तात्यानो.
हा.
हो, हा तुमचा फॉलोअर्स आहे.
कोण?
फॉलोअर्स, फॉलोअर्स.
फॉलोअर्स मध्ये?
हो, त्या आपण
तात्या ना.
हा.
This is big fan.
video टाकतो ना. हात मिळवा, हात मिळवा.
नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
कुठने आलो?
मुंबईवरून आलेला आम्ही.
मुंबईतून?
हा.
तर एवढ्या लांब कशाला आलो?
तुम्हाला भेटायला.
होय काय?
हो, त्यांना नदी बघायची आपली.
आपली नदी बघायची आहे?
हा.
हा, तुमचे मासे.
हा.
जशी तुम्ही कोकणात पार्टी करता ना, तशी मला पण तुमच्यासोबत करायची आहे.
हा.
हो तात्यानो, यांना नदीवर जायचा होता.
हा. नदीवर?
हा.
मग चल नदीवर जाऊया.
हो तात्यानो.
चल जाऊया.
हा.
हो पण मला आहे ना बिर्याणीची पार्टी करायची होती. मी तुम्हाला पैसे बिशे देतो.
काय करायची? तू मुंबईत राहून तू गावाला आलास ना, तुला अरे बिर्याणीपेक्षा चांगला खायला घालता, चल.
बिर्याणीची पार्टी. हा, मी आलो गावाला. नक्की ना?
नक्की नक्की.
हा, चला.
अरे तू चल, काय जो बिर्याणी, अरे बिर्याणीला फिकी पाडली आमची डिश खाल्लीस ना गावची नदीवरची, तू येडा होशील.
हम्म.
अरे आकाश, तात्याला मासे गावतील ना?
हा, बोल. गावतील तात्या, नदीवर तर डॉन आहे.
होय काय?
मग.
गावतील मध्ये अरे तुला खाया घातल्यास कारण ना.
हा, ठीक आहे, ठीक आहे, मग चला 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 लवकर.
चला ये लवकर चला ये.
ए आकाश, हे किती मोठं स्विमिंग पूल आहे.
हा.
अरे स्विमिंग पूल.
रांडेच्या परत जन्मास कधी बघतच होतीस का ईर?
विहीर आहे काय?
मग.
वीर मध्ये तुला आयशी बापसा शिकवलं नाही का? ईर बीर गावाला कधी आलासच ते नाही.
नाही ना.
तुला झाला सपाट पाहिला, चल विहिरीत बिरीत मरून गेला तर मला तापवल.
ते काय आहे?
ती पाण्याची टाकी आहे, टाकी.
दाखवतो चल तुला.
ह्याच्यातून पाणी नेतो आम्ही.
ह्याच्यातून नेता?
हा.
अरे जाशील खाली मी यांना.
तरी ये लवकर चाल, तुला मासं भेटलं पकडायचं आहे.
चला चला चला, लवकर चला.
या रांडेच्या पोराला आणला नुसतं आणला.
अरे तात्यानं तेवढा शिव्या.
ए ए, नदीवर गेले ना की सगळ्यांनी गप्पर, तुला माहित आहे ना, नदीवर गेल्यावर गप्पर आहे असा मासा गावपर्यंत.
का ते
गप्पाय पडशील मी यांना, चल नदीवर.
झपटणं म्हणजे काय असतं?
तर तू झालास की तुला सांगतो.
तर तू झपाटलास ना, चार पाच कोंबडं काढायला लागतील तर मग आम्ही बघतो.
ओ तात्या, किती मस्त जंगल.
हा. तुला जो गप तर मुस्कट शेप.
या पर्या जाऊन ठेवी.
तात्या, ही पानं कशासाठी असतात हो?
हा. अरे तुला तू तिथं गेल्यावर समजेल कशाला ही पाना ती. आता मुंबईकरांसारख्या ना ताटल्या घेऊन फिरायच्या.
मग
अरे गावाला आल्यावर आहे ना ही पानाच परवडतात, हे घाशियापेक्षा तर आपल्याला नाही परवडत.
अच्छा, असं आहे का?
अरे मच्छी खायची याच्यावर.
तात्या, this is awesome.
पावसामध्ये नदी काय साधी नाही आमची.
किती भारी आहे हो.
मग
बुडा लागतं मरशील.
हो, किती वेळ झाला काय गावत नाही आणि आता काय गावते तरी काय खायला आम्हाला जायचं आहे.
हा गावला गावला. ठीक आहे.
रूप माझे जसे झलक कोकणची ग.
आला सपाटता. हा बाप होय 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 होय.
चला भाजू चला चला.
मन समिंदर
ए फिश.
गगारी गुंडून ठेवता
वळणाची ग.
याला टाकशील पाण्यात.
हो ताते ना, हा तुम्ही साईडला होता, मी करवतो, तुम्ही बघा काय ते भाजणार नाही काय.
रूप माझे जसे झलक कोकणची ग.
इकडून मारा गॅलरी इकडून.
मन समिंदर
मी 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 तुम्ही भाजाय काय जातो ते भाजायला जा, मी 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 करवतो आता.
तुला याचा काय करवता?
काय तात्या?
हा चल चल बाजू चल.
ए ए, मुंबईला फिशिंग रॉडनी गरवतो.
घरी एकच आहे, कॉक पण नाही आहे. जर अडक बिडकवलीस बरोबर करवशील ना? चल आपण घरी हे भाजू चल. असं केलं.
ओ शेट, ताती गरी अटकली. आता माझं काही खरं नाही.
हा काटूक मोठा घे. अरे गावाला काय साधा काय?
आगे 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 ए आगे. हो तात्या नो,
हा
गरी अटकली, गरी अटकली.
काय अटकली? तुझा झाला सपाट एकच होती. तुला रांडेच्या पोरा सांगित होता माझी घरी देऊ नको.
अरे त्या मुंबईच्या समुद्रात करावं आता मला काय माहिती अटकवील वरती.
अटकवेल माझा तुला सांगत होता ना एकच घरी आणले तर काय चढणार काय?
मग त्याला चढवावं ढकला पाण्यात, वरती ढकलून देतो त्याला पाण्यात.
तुझा झाला सपाटता ठेव का ढकलून? वाटोला लावला ना त्या पोराने घरी अटकवला. याला दरिद्री येणार आली या झाला
हा?
तुझा झाला
परत परत दे, परत दे मला.
परत तुझा नाही नाही झाला तिकडे मांगा थांब. याला दलिद्री पोर गुंजून ठेवता. एकच घरी आहे.
पोल
आकाश झाला वाटोला मांगावा. आगीशी आगीशी खाली येतो नाही
अरे हे काय करता तुम्ही?
बाबा. हे काय नाही, हा काय आहे असा पण याचा. अरे ह्याच्याशिवाय गावाला मजा नाही.
कशी काय?
अरे तू खाऊन बघ हा मास, तुला समजल गाव काय आहे.
खाऊन बघ.
अरे गावाला असत नाही साधा.
परी माझे डोळे जणू खोल
ताते ना
हा
बरोबर नाही मला वाटत काय.
काय
तू एकदा खाऊन बघ.
बरोबर नाही वाटत.
तुझा असा मुस्कटवीन ना, एकदा खाऊन बघ कोकणातली. अरे खाया लांबणी लांबणी पोर येतात कोकणात आमच्या भाजलेलं मासं खाया.
कोण कोण आले?
कोण कोण मध्ये अरे सगळं आलं, येऊन किती गेलं.
थांबे सजना.
डोलं बाहेर आले ना बास.
हा भाजला काय? आता तो बाहेर घे. घरी पाना कुठं, पाना कुठं?
हे पाना घे, ती पाना घे.
ये इंग्लिश पोरा, ये इंग्लिश पोरा ये.
आता हे काय असतं?
हा काय असतं नव, तू खाऊन बघ.
मला भीती वाटायला लागली आता. बिर्याणी आणलेली अशी परवडली असती.
बिर्याणी तू रांडेच्या बरं, हा खाऊन बघ. ठीक आहे, देताय ना, थांब ना.
थांब.
हा वाचवर मध्ये कसं दिसला रे.
ये इथे ये.
बाळा इकडे ये.
त्याच्यातला वास घे आणि बघ तुला झेपत काय पहिला.
काय सांगू तुला काय वाटे मना,
घे.
मग तू उपाशी जाईन मी.
झावळ्यांसारख्या माझ्या खाणा खुणा. काय सांगू तुला काय वाटे मना, झावळ्यांसारख्या माझ्या खाणा खुणा.
हो टाकनो हे सो स्वीट.
म्हणून सांगता मेल्यानो, कोकणातलं खाऊन बघा, कोकणात या राहायला.
होय, पुढच्या पुढच्या टायमाला आहे ना येतो हा कोकणात मासेच खायला.
मासे मध्ये अरे बाबा, या बिर्याणीत काय नाही झाला. अरे मासे खान ना तो वाज येल मेला अंगा मासात तरी लागतंय की बघ.
तंदुरुस्त वाल.
अहो तात्यानो, अहो यान सगळा संपवला.
हा काट पण खाल्ला,
ताट चुकून चुकून खाल्ला.
त्याचा वाटोला झाला. मगाशी म्हणे मी बिर्याणी शिवाय खात नाही.
मस्त लागतंय.
मस्त लागतंय.
हम्म.
आबा आबा आपण खा. हा, खा खा.
रूप
अहो खा, अरे खाऊन तरी बघ. अरे खाऊन.
झलक कोकणची ग, मन समिंदर
काय झाला ना?
ग, गर्द झाडे.
अहो तात्यानो, यान कसा पिवला पिवला पण खाल्ला.
पिवला पिवला, अरे त्याची आतडी मा
शी.
त्याचा झाला रे सपा, त्याला खाया कधी भेटलाच नाही वाटत.
अरे आतडी नाही ती. ते आमच्याकडे आतड्यानं वेगळ्या वेगळ्या भाषेत बोलतात, त्याला आतडी बोलतात. म्हणजे काय खाता खा. अरे खा. अरे खा. अहो तात्यानो, हा बोटा पण चुकतो.
कसा होता मासा?
हा लागला.